उचला एकदा जय जय जय. हा हाय हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज आहे नवरात्राचा आपला अ, विसर्जन. तर आज अ, आप- तुम्ही तर कालचा पूर्ण ब्लॉग बघितलाच आहे, त्याच्यामध्ये आपण अ, पूर्ण आपलं फॅन्सी ड्रेस कव्हर केलं होतं. तर आज आपलं त्याचा बक्षीस समारंभ पण आहे आणि बघा पूर्ण तयारी चालू आहे. तुम्हाला मी संपूर्ण व्हिडिओ दाखवेल आणि विसर्जन पण पूर्ण दाखवेल, तर पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा सर्व काम चालू आहे आता इकडे, बक्षीस सर्व आम्ही पॅकिंग करायला लावले आहेत. हे बघा इथे कुणाला आहे, जीत भाय. हा बघा आपला तनिष आहे, तुम्ही याला तर ओळखतातच. बघा मित्रांनो, आपला आज अ, भंडारा पण आहे संध्याकाळी, तर त्याचा पण पूर्ण तयारी चालू आहे. स्वप्नील, ए स्वप्नील. मित्रांनो, स्वप्नीलची कटिंग चायनीजवाला पण फेल. हा बघा किती फास्ट कापतो. तर बघा आपले सर्व पोरं कामाला लागलेले आहेत. अमर आहे, राहुल भाई आणि मावशाला तुम्ही काल आपल्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. आणि आपले अध्यक्ष बसले आहेत तिथे, उपाध्यक्ष. हे बघा आपले प्रवेश भाऊ आहेत आणि आपले सुनील दादा सर्व आहेत. म्हणजे आता आज पूर्ण आपला ब्लॉगमध्ये पूर्ण विसर्जन वगैरे मी पूर्ण दाखवेन तुम्हाला, तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही सर्व पॅकिंग मी केलेली आहे स्वतः बसून आणि अजून एवढे बॉक्स आहेत, हे सर्व कंप्लीट करायचे आहेत मला आणि बाकी सर्व लागले आहेत पोरं कामाला आपली. आणि हा बघा आला आपला अवे भाऊ. अवे भाऊ, मग काय कसं वाटलं कालचा फॅन्सी ड्रेस?
जबरदस्त कार्यक्रम होता, मला फार आवडला, मजा आली.
ओके, तर आजचा बक्षीस समारंभ आहे, आज तुम्हाला समजेल कोणाला बक्षीस भेटले ते. बाकी सर्व काम चालू आहे जोरदार. बघा हे आमचे ब्राह्मण आहेत, यांना तर तुम्ही ओळखतातच. हे आपले श्रीमान दादाचे कोण आहेत तुम्ही? मावशांजी ना, मावशांजी आहेत. हे आपले ब्राह्मण आहेत. आणि हे बघा मित्रांनो, हे बाकी आपले बसलेले ते महिला मंडळ, तुम्ही ह्यांचा पण खूप चांगला डान्स बघितला आहे काल फॅन्सी ड्रेसच्या ब्लॉगमध्ये.
यत्पूजितं विद्यारम्यविवाच निर्गमे सगानन्दस्याते शुक्लां वरदं देवं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याते सर्वविघ्न.
मित्रांनो, बक्षीस समारंभ चालू आहे.
संगीताताई त्यांना सन्मानित करतील.
मंडळाचे अध्यक्ष जय पाटील. गोपीनाथ तिघांचं स्वागत एकदाच करून घ्यायचं.
हाय, कोण बोलला?
जोरदार टाळ्या वाजवायच्या. खरोखर मनोभावे पूजा केली, अंबे मातेची मनोभावे अशी पूजा केली या दाम्पत्याने. आणि पुढच्या वर्षभराचे कार्यक्रम देखील ते अशाच प्रकारे लक्ष देतील. चित्रकला स्पर्धेमध्ये खूप सुंदर चित्र काढलं होतं यांनी.
तर मित्रांनो, हा बनलेला आपला ॲस्ट्रॉनॉट, ह्याला दुसरा प्राइज भेटला आहे.
सन्मानित करतील धीरज किनी. सौम्या भारत पाटील, सौम्या भारत पाटील, सौम्या प्रतिनिधी यायचं लगेच लगेच. केतन गोपीनाथ पाटील यांना सन्मानित करतील. करतील. जोरदार टाळ्या होऊन जाते या चित्रकला स्पर्धेसाठी. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी ही स्पर्धा होती आणि खरोखर ती यापुढे देखील या अशा राजेश तुम्हाला पण अगदी जी अट नसते, आनंद घेण्यासाठी कुठल्या वयाची अट नसते. आणि स्पर्धेमध्ये जिंकलेले आहेत आई दमयंती देवराम किनी यांना सन्मानित करतील परिवर्तन महिला मंडळ.
D J Ashish S K K K.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. अतश्री आहे, अतश्री आहे. विकास केली उत्तेजनाचं बक्षीस. खूप सुंदर भूमिका सादर सादर केली होती.
आणि ह्याची भूमिका याला माहितीच नव्हती.
जय पाटील प्रथम बक्षीस घेऊन यायचं आहे. प्रथम, द्वितीय, तृतीय.
अरे कौशल तुम्ही जा जा जाईन.
जय पाटील त्यांना सन्मानित करते. मीडियम गट प्रथम क्रमांक काव्या अजित पाटील,
आणि हा प्रथम क्रमांक आहे.
काव्या अजित पाटील.
हे त्यांचे प्रतिनिधी आहेत, प्रतिनिधी शिरीष.
वितरण होत आहे.
आणि हा आहे आपला मोठ्या गटातला पहिला दुसरा नंबर जीत, जो की बोललेला रातराणी. हे उत्तेजनार्थ बक्षीस.
जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
आणि हा आहे आपला पहिलं बक्षीस अवतार.
त्यांनी शॉकचा झटका पण सहन केला आणि प्रथम क्रमांक पटकावला. ड्रायव्हर सर, सर्वांनी एकदा उठायचं, त्यांना सन्मानित करायचं आहे. जोरदार एकदा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
आणि ही आहे आमची मेहनत, आम्ही सपाट्यावरून घेऊन आलेलो तोच हा आमचा सर्वात मोठा आयटम तुम्हाला दाखवला होता मी पहिल्याच ब्लॉगमध्ये. मित्रांनो, हा आपला रातराणी, याला भेटलेला आहे प्राइज सेकंड. तर आता हा अनबॉक्स करतोय सेकंड प्राइज. ओ भाई, कॉंग्रॅट्स ब्रो. तर हे बघा मित्रांनो, आपली मूर्ती जर ह्या पिकअप मध्ये फिट झाली नाही तर आता आपण दुसरा पिकअप मागवलाय ओपन वाला, मग त्याच्यामध्ये मूर्ती ठेवू आणि मग नंतर इथून जाऊ. मिरवणूक खूप जोरदार होणार आहे. आणि हे बघा आपली सर्व पंटर इकडे आहेत. काय कधी नाचायला तू?
जातो आता, जातो आता नाचायला.
चल लवकर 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 नाचायला चला. हे बघा मित्रांनो, हा दुसरा पिकअप मागवला आहे आम्ही, कारण की त्याच्यामध्ये आपली देवी, देवी फिट बसत नाही. हे बघू शकता तुम्ही. तर आता देवी तिथून आम्ही इथे आणू. आणि हा बघा, हाच तो ज्याला माहित नव्हतं तो काय बनलेला. तर आता आम्ही याच्यामध्ये देवी शिफ्ट करू आणि आपली मिरवणूक जाणार एकदम जोरदार. सचिन, मग काय वाटलं तुला का- बनून काल कसं वाटलं? बक्षीस वगैरे एकदम व्यवस्थित, सॅटिस्फाईड? सावकाश सावकाश, आरामात येऊ दे, आरामात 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 येऊ द्या, एकदम आरामात, सावकाश येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, आरामात. उचला एकदा, जय जय. तर मित्रांनो, आपली देवी झाली शिफ्ट त्या टेम्पो मधून ह्या टेम्पो मध्ये. आता इथून मिरवणूक निघणार एकदम जोरदार. ते बघा मित्रांनो, भंडाऱ्याचा लाभ घ्यायला तुम्ही पण. आता भंडारा चालू झालेला आहे. आता आम्ही जेवण आणि नंतर जाऊन नाचायला, फुल एन्जॉय.
अच्छा, फायनल आम्ही पोहोचलेले आहेत तल्यावर आणि आता आमच्या देवीचं होईल विसर्जन. हे बघा किती वाजले आहेत, जवळजवळ वाजले आता पावणे दोन वाजलेले आहेत आणि आता आपल्या देवीचं विसर्जन होईल. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलाच आहे. तर व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी तुम्हाला अजून दाखवतो पुढचं विसर्जन वगैरे. अजून मूर्ती तिकडेच आहे समोर, ती बघा तुम्ही बघू शकता मित्रांनो. जय. ए चालू करा रे स्मोकीच, स्मोक स्मोक स्मोक, हा स्मोक. जय जय. व्यवस्थित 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 सावकाश. तर बघा मित्रांनो, आपल्या देवीचं फायनली विसर्जन होत आहे. जय जय. हा हाय हाय, जाऊ द्या जाऊ द्या सावकाश. हा काय घेऊ? हॅलो घ्या, हॅलो घ्या, हॅलो घ्या, सावकाश. जय जय जय.
ए फोटो द्या फोटो.
जय.
अरे तू लाल वाला अजूनही खपला.
तर हे बघा मित्रांनो, फायनली विसर्जन झालेलं आहे. हा,
लाल वाला अजून.
Thank you so much मित्रांनो, तुम्ही आपला पूर्ण व्हिडिओ बघितला आणि असाच सपोर्ट करत राहा. आता आपले लवकरच नाईन के पण कंप्लीट होतील. आता आपण भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय.